गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Harshwardhan Patil यांनी अखेर भाजपला रामराम ठोकत N C P Sharadchandra Pawar पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय. निवडणूक लढवली पाहिजे हा जनतेचा आवाज असल्यानं मैदानात उतरणार असल्याचं पाटलांनी सांगितलं. हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता त्यांचा पक्षप्रवेश कधी होणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त सांगितला आहे. राज्याचे माजी मंत्री Harshwardhan Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात येण्याचा निर्णय घेतला, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदापूर येथे सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता त्यांचा पक्षप्रवेश होईल अशी माहिती Jayant Patil यांनी दिली आहे. दोन हजार एकोणीस मधील निवडणूक हर्षवर्धन पाटलांनी भाजपच्या तिकिटावर लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता भरणे यांनी त्यांचा इंदापूर मतदारसंघात पराभव केला होता. आता महायुतीमध्ये इंदापूर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार असल्यामुळे Harshwardhan Patil यांना तुतारी हाती घेण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. पक्षांतराचा निर्णय घेण्याआधी काय घडलं त्याची माहिती Harshwardhan Patil यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे माझी भूमिका मांडली होती असं Harshwardhan Patil यांनी सांगितलं. तालुक्यातल्या लोकांचा आग्रह आहे, त्याच्या विरोधात मला जाता येणार नाही. जनतेच्या इच्छेप्रमाणे मला निर्णय घ्यावा लागेल असं पाटील यांनी फडणवीसांना सांगितलं होतं. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या अडचणीही तुम्ही समजून घ्या, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या असं स्पष्ट केलं होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी P V N news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.